नमस्कार, आपल्या खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. मलप्रभा कारखान्याच्या नर नवनिर्वाचित संचालक मंडळाचा आमदार हलगेकर यांच्या हस्ते सत्कार. मलप्रभा सहकारी साखर कारखान्याच्या अलीकडील निवडणुकीत शेतकरी पुनर्वसन पॅनलने मिळविलेल्या ऐतिहासिक विजयाचा गौरव करण्यासाठी खानापूर येथे सोमवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. शांतिनिकेतन शाळेत पार पडलेल्या या कार्यक्रमाला परिसरातील शेतकरी, नागरिक, कामगार, सभासद यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमदार विठ्ठल हलगेकर यांनी भूषविले. त्यांच्या हस्ते नवनिर्वाचित पंधरा संचालकांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये चंद्रराज हत्तीहोळी, शिवणगौडा पाटील, रामणगौडा पाटील, शंकर किल्लेदार, रघु पाटील, शिवपुत्रप्पा मर्डी, सुरेश हुलीकट्टी, श्रीशैल तुरमुरी, श्रीकांत इटगी, शंकरप्पा होळी, फकीरप्पा सक्रेनावर, ललिता पाटील, महांतेश लंगोटी, भरमाप्पा शिगेहळ्ळी, बाळाप्पा पुजार यांचा समावेश होता. सुरुवातीला सर्वांचे स्वागत व प्रास्ताविक तसेच सूत्रसंचालन तालुका पंचायतीचे माजी सभापती व भाजपाचे जनरल सेक्रेटरी मल्लाप्पा मारियाळे यांनी केले.
कित्येक दशकापासून आपल्या बैलहोंगल आणि खानापूर तालुक्याचे दोन डोळे म्हणून ज्या मलप्रभा सहकारी साखर कारखान्याकडे पाहिले जात होतं, पूर्वी साखर कारखाने जास्त प्रमाणात नव्हते, परंतु त्यावेळेला शेतकऱ्यांचं एक आधारस्तंभ म्हणून त्या कारखान्याकडे बघितलं जात होतं. त्याचा जो काल जी निवडणूक झाली, आपल्या मलप्रभा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ना भूतो ना भविष्य, म्हणजे संपूर्ण जिल्ह्याचंच नव्हे तर उत्तर कर्नाटकचं त्या फॅक्टरीवरती निवडणुकीवरती लक्ष लागलं होतं. आणि सर्वांच्या शेतकऱ्यांच्या सहकार्यातून माननीय राज्याच्या महिला व बालकल्याणच्या मंत्री सौ लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या नेतृत्वाखाली आपल्या खानापूरचे लोकप्रिय आमदार श्री विठ्ठलराव हलगेकर सर तसेच कित्तूरचे पाटील साहेब, आमदार पाटील साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने जे पॅनल उभारण्यात आलं, म्हणजे फॅक्टरी पुनर्चेतन म्हणून, म्हणजे निर्जीव असलेली सहकारी साखर कारखाना जर पुनर्जीवन करायचा असेल तर फार मोठं योगदान आणि त्याच्यामध्ये सरकारचं सुद्धा पाठिंबा असणं अत्यंत गरजेचं होतं. हे सर्व लक्षात घेऊन तीन आमदार म्हणजे आपल्या भागाचे एम एल सी व स्वतः आपल्या या पॅनलचे प्रमुख होते असे चंद्रराज हट्टेवळे साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने जे पॅनल उभे केलं आणि बघता बघता सर्वांनाच माहित होतं रिझल्ट काय लागणार, सर्व लोक बोलत होती, तरी ना भूतो ना भविष्य असं पंधरा जे उमेदवार होते, सामान्य गटातून नऊ, महिला गटातून दोन, अ वर्ग, ब वर्ग, परत एस सी एस टी असे एकूण पंधरा जे उमेदवार होते ते पंधरा मध्ये उमेदवार आजपर्यंत म्हणजे मला वाटतं एकोणीशे नव्वद सालापासून ज्यावेळी मलप्रभा सहकार साखर कारखान्याची निवडणूक होत होती तेव्हापासून आजपर्यंत बावीसशे ते अठराशे ते बावीसशे ते पंचवीसशे मताधिक्यान प्रत्येक मेंबर निवडून आलेला आहे. हे खरोखरच शेतकऱ्यांचा विजय आहे असं म्हटलं तरी वावगं ठरू शकणार नाही. त्या सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळाचा आपल्या खानापूर तालुक्याचे आमदार श्री विठ्ठलराव हलगेकर यांच्या शुभ हस्ते इथे जे सत्कार करण्याचं आयोजित केलेलं आहे, त्या वतीनं मी खानापूर तालुका सर्व समस्त भागधारक समस्त नागरिकाच्या वतीनं आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या वतीनं सुद्धा सर्व संचालकांचं पहिल्यांदा शाब्दिक पद्धतीनं स्वागत करतोय. ನಿನ್ನೆ ನಡೆದಂತ ಮಲಪ್ರಭಾ ಸಹಕಾರಿ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆಯ ಚುನಾವಣೆ ಒಂದು ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕದ ಗಮನವನ್ನು ಸೆಳೆದಿತ್ತು. ಬಹಳ ಬಹಳಷ್ಟು ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಚರ್ಚೆ ಆಯಿತು. ಏಕೆಂದ್ರೆ ಮಲಪ್ರಭಾ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆ ಕಳೆದ ಎಷ್ಟೋ ವರ್ಷದಿಂದಲೇ ಬಂದಿದೆ, ಏನು ಅಲ್ಪ ಅಲ್ಪ ನಡೆದ್ರೆ ಸುಧಾನು ರೈತರ ಬಿಲ್ ಸರಿಯಾಗಿ ಮುಟ್ತಾ ಇಲ್ಲ ಅನ್ನೋಂತ ವಿಷಯ ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲೇ ಇತ್ತು. ಅದರ ಅಂಗವಾಗಿ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ ಬಾಲ ಕಲ್ಯಾಣ ಹಾಗೂ ಮಕ್ಕಳ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಸಚಿವರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಶ್ರೀಮತಿ ಅವರು ಲಕ್ಷ್ಮೀ ಹೆಬ್ಬಾಳ್ಕರ್ ಮೇಡಮ್ ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಾದ ಶ್ರೀ ವಿಠ್ಠಲ್ ಸೋಮಣ್ಣ ಹಲಗೇಕರ್ ಅವರು, ಕಿತ್ತೂರು ಭಾಗದ ಶಾಸಕರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬರು, ಹಾಗೆ ಈ ಭಾಗದ ಎಂ ಎಲ್ ಸಿ ಮತ್ತು ಸ್ವತಃ ಉಮೇದ್ವಾರ ಅಂದ್ರೆ ಅಭ್ಯರ್ಥಿಯಾಗಿ ಆ ಪ್ಯಾನಲ್ ಪ್ರಮುಖವನ್ನು ವಹಿಸಿರ್ತಕ್ಕಂಥ ಚಂದ್ರರಾಜ್ ಹಟ್ಟಿಹೊಳಿ ಅವರು, ಇವರು ಏನು ಪ್ಯಾನೆಲ್ ಚುನಾವಣೆಗೆ ಸ್ಪರ್ಧಿಸಿದ್ರು, ಹದಿನೈದಕ್ಕೆ ಹದಿನೈದು ಭಾರಿ ಮುನ್ನಡೆ ಮತೆಯಿಂದ ಗೆಲುವನ್ನು ಸಾಧಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಾದ ಶ್ರೀ ವಿಠ್ಠಲ್ ಸೋಮಣ್ಣ ಹಲಗೇಕರ್ ವತಿಯಿಂದ ಎಲ್ಲರ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಮಗದೊಮ್ಮೆ ಅವರಿಗೆ ಸ್ವಾಗತ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
ಸಚಿವರಾದಂಥ ಲಕ್ಷ್ಮೀ ಹೆಬ್ಬಾಳ್ಕರ್ ಅವರ ಒಂದು ನೇತೃತ್ವ, ಕಿತ್ತೂರಿನ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಾದಂಥ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬಣ್ಣ ಪಾಟೀಲ್ ಅವರು, ಖಾನಾಪುರಿನ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಾದಂಥ ವಿಠ್ಠಲಣ್ಣ ಹಲಗೇಕರ್ ಅವರು, ಇವರೆಲ್ಲರ ಒಂದು ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ನಡೆದಂತ ಚುನಾವಣೆ. ಜನರು ಇವ್ರನ್ನೆಲ್ಲ ನೋಡ್ಕೊಂಡು ಇವ್ರ ಮೇಲೆ ವಿಶ್ವಾಸ ಇಟ್ಕೊಂಡು ನಮ್ಮ ಹದಿನೈದು ಜನರನ್ನ ಆರಿಸಿ ಕಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಜವಾಬ್ದಾರಿ ನಮ್ಮ ಹೆಗಲ ಮೇಲಿದೆ. ಮುಂಬರುವಂತ ದಿನದಲ್ಲಿ ರೈತರ ಭರವಸೆಗೆ ಚ್ಯುತಿ ಬಾರದೇ ರೀತಿ ನಾವು ಕಾರ್ಖಾನೆಯನ್ನ ನಡೆಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವಿ. ಸಮಯಕ್ಕೆ ಸರಿಯಾಗಿ ಬಿಲ್ ಕೊಡ್ತೀವಿ, ಸಮಯಕ್ಕೆ ಸರಿಯಾಗಿ ಕಬ್ಬು ಕಟಾವು ಮಾಡ್ತೀವಿ, ಕಾರ್ಮಿಕರಿಗೆ ಸಮಯಕ್ಕೆ ಸರಿಯಾಗಿ ವೇತನ ಕೊಡುವ ಮೂಲಕ ಹೊಸ ಅಧ್ಯಾಯವನ್ನು ಬರಿತೀವಿ. ಎಲ್ಲ ನನ್ನ ಖಾನಾಪುರ ಇರ್ಬೋದು, ಕಿತ್ತೂರು ತಾಲೂಕಿನ ಎಲ್ಲ ನನ್ನ ರೈತ ಬಾಂಧವರಿಗೆ ಮನವಿ ಮಾಡ್ಕೊತೀನಿ, ಕಬ್ಬನ್ನ ಕಳಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಯಾರು ಗಡಿಬಿಡಿ ಮಾಡಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ, ಕಬ್ಬನ್ನ ಕಾಯ್ದುಕೊಳ್ರಿ. ನಿಮ್ಮ ಕಾರ್ಖಾನೆ, ನೀವು ಕಟ್ಟಿ ಬೆಳೆಸಿದಂತ ಮಲಪ್ರಭಾ ಸಹಕಾರಿ ಕಾರ್ಖಾನೆ, ಅದನ್ನ ಉಳಿಸ್ಬೇಕಾಗಿರುವಂತ ಜವಾಬ್ದಾರಿ ನಮ್ಮ ಹದಿನೈದು ಜನರ ಮೇಲೆ ಎಷ್ಟಿದೆ ಅಷ್ಟೇ ಜವಾಬ್ದಾರಿ ಎಲ್ಲ ರೈತ ಬಾಂಧವರ ಮೇಲಿದೆ, ಶೇರ್ ಹೋಲ್ಡರ್ಸ್ ಮೇಲಿದೆ.
ತಾವು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಈ ಕಾರ್ಖಾನೆಗೆ ಮೊದಲು ತೋರಿಸಿದಂತ ಪ್ರೀತಿ ವಿಶ್ವಾಸವನ್ನ ತೋರಿಸುವುದು ಬಹಳ ಗರಜ್ ಐತಿ. ಒಳ್ಳೆಯ ಗುಣಮಟ್ಟದ ಕಬ್ಬನ್ನ ಕಾಯ್ದಿಟ್ಕೊಳ್ಳಿ. ನಾವೆಲ್ಲ ಗ್ಯಾಂಗು ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟೇಶನ್ ಅರೇಂಜ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿದೇವಿ. ನಿಮ್ ಮನೆ ಬಾಗಿಲಿಗೆ ಬಂದು ನಿಮ್ ಕಬ್ಬನ್ನ ಒಯ್ತೇವಿ. ಯಾರು ಗಡಬಡ್ ಮಾಡಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ. ಗಡಬಡ್ ಮಾಡೋದ್ರಲ್ಲಿ ಗುಣಮಟ್ಟದ ಕಬ್ಬನ್ನ ಇಟ್ಕೊಳ್ರಿ. ನಿಮ್ಮ ಕಬ್ಬನ್ನ ಸರಿಯಾದ ಟೈಮ್ಗೆ ಕಟಾವು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗಿ. ಸರಿಯಾದ ಸಮಯಕ್ಕೆ ಒಳ್ಳೆಯ ಗುಣಮಟ್ಟದ ಮಾರ್ಕೆಟ್ ರೇಟ್ ಪ್ರಕಾರ ನಿಮಗೆ ಬಿಲ್ ಹಾಕ್ತೇವಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ ನೀಡ್ರಿ. ಮುಂಬರುವಂತ ದಿನದಲ್ಲಿ ಕಾರ್ಖಾನೆಗೆ ಒಳ್ಳೇದಾಕತಿ, ಕಾರ್ಖಾನೆ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳಿಗೆ ಒಳ್ಳೇದಾಕತಿ, ರೈತರಿಗೆ ಒಳ್ಳೇದಾಕತಿ, ಶೇರ್ ಹೋಲ್ಡರ್ಸ್ ಒಳ್ಳೇದಾಕತಿ. ಮತ್ ನಾವು ಹದಿನೈದು ಜನ ನಿಸ್ವಾರ್ಥ ಮನೋಭಾವನೆಯಿಂದ ನಿಸ್ವಾರ್ಥ ಮನೋಭಾವನೆಯಿಂದ ಏಕೈಕ ಇಚ್ಛಾಶಕ್ತಿ ಕಾರ್ಖಾನೆ ಉಳಿಬೇಕು, ರೈತರು ಒಳ್ಳೇದಾಗಬೇಕು, ಕಾರ್ಮಿಕರಿಗೆ ಒಳ್ಳೇದಾಗಬೇಕು. ಒಳ್ಳೆ ಮನೋಭಾವನೆಯಿಂದ ನಾವೆಲ್ಲ ದುಡಿತೇವಿ. ನಮ್ಮ ವಿಶ್ವಾಸ ಇಡ್ರಿ, ಸಹಕರಿಸ್ರಿ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೀನಿ.
आपले पॅनल श्री मलप्रभा सहकारी कारखाना पुनश्चेतन शेतकरी पॅनल यांचा भरघोस मताने विजय झाला आणि काल जोरानं रात्री बारा एक वाजता फटाकड्या गुलाल त्या आनंदामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आनंद उत्सव साजरा केला. त्या ठिकाणचं जे वातावरण होतं ते बघितला तर शेतकऱ्यामध्ये किती उत्साह आहे. आपला कारखाना म्हणून त्या ठिकाणी आलेले जे वयोवृद्ध शेतकरी, ज्यांचं वय नव्वद वर्ष पर्यंत होतं, असे सगळे शेतकरी येऊन आमच्या या पॅनलला पाठिंबा दिला. त्याच्यामुळं आज आमचं हे पॅनल शेतकरी पुनश्चेतन पॅनल या ठिकाणी निवडून आलेलं आहे. आणि अनुभवी असलेल्या पॅनलचं नेतृत्व आमच्या बेळगावच्या महिला बाल कल्याण मंत्री सौ लक्ष्मीबाई हेब्बाळकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोघा आमदार बाबासाहेब पाटील आणि आपले म्हणजे मी, त्याचबरोबर या पॅनलचं नेतृत्व करणारे एम एल सी आणि अनुभवी ज्यांच्याकडे कारखान्याचा भरपूर असा अनुभव आहे. फक्त एम एल सी म्हटल्यानंतर ग्रामपंचायत सदस्यांचाच कारभार सांभाळतात असं नाही, तर टोटली शेतकऱ्यांचा जो काय कणा आहे कारखाना, त्याच्यामध्ये इत्थंभूत माहिती असणारे आमचे चंद्रराज हट्टीहोळी या पॅनलचं नेतृत्व करत आहेत. शेतकरी शेतकऱ्यांनी संपूर्ण या आमच्या रयत पॅनल वरती विश्वास ठेवलेला आहे. आम्ही सगळे जे पॉलिटिकल लीडर आहे, आमचा एकच उद्देश आहे की रयतांचं भलं व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही तिथं पाऊल घातलं. मागची पाच वर्ष जर तुम्ही बघितला, त्याच्या पाच वर्ष त्या कारखान्याची परिस्थिती फार अशी वाईट परिस्थिती होती. दरवर्षी कुठंतरी पैसे जाऊन पैसे आणायचं, रक्कम जमा करायचं आणि नंतर तो कारखाना चालू करायचा. म्हणून मागच्या जे पाच वर्षाची पंचवार्षिक निवडणूक झाली त्यावेळेला त्या ठिकाणी एक पॅनल आलेलं होतं, त्यांच्यावरती सुद्धा विश्वास ठेवून ते सतत पुढं नेलेलं आहे. मध्ये ती गाडी थांबलेली, ती गाडी पुढं चालवण्यासाठी आम्ही सुद्धा आमच्या महालक्ष्मी ग्रुपच्या वतीनं सहकार केलं. परंतु सहकार हे कारखान्याला थोडकं असं चालत नाही, कोट्यावधीचा व्यवहार तिथं करावा लागतोय आणि कारखाना जुना आहे, एकोणीसशे एकसष्ट ला स्थापन झालेला आहे आणि म्हणून त्या मशिनरी वगैरे आहेत ते एकदम जुन्या आहेत. त्याच्यामुळं त्याच मशिनरीच्या वरती कारखाना चालवणं सुद्धा कठीण आहे. त्याच्यामुळं आम्ही चंद्रराज हट्टीहोळी साहेब, मॅडम आणि बाबासाहेब पाटील यांनी विचार त्यांना संपूर्ण त्याचा अभ्यास करून विचार केला की या कर्नाटक राज्यामध्ये सर्वात चांगली फॅक्टरी कुठली असेल तर ती राणी शुगर म्हणायची. आणि त्या राणी शुगरची परिस्थिती अशी झाली की एक काळ एक लाख एक शेअरची किंमत एक लाख होती, ती आज झिरोवरती आलेली. ती पुनर्चेतन करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतलेला आहे की काहीही करून आज मंत्रिमंडळामध्ये लक्ष्मीबाई हेब्बाळकर या मंत्री आहेत. एखाद्या कारखान्याचं पुनर्चेतन करायचं म्हटलं तर सरकारनं सुद्धा त्याला मदत केली पाहिजे आणि त्या मदतीचा हात नक्कीच मॅडम त्या कारखान्याला मिळवून देतील असं आम्ही सर्वांनी आणि आम्ही सुद्धा प्रयत्न करू असं या माध्यमातून सांगून की हे जे पॅनल आहे, मला खात्री आहे की स्वतःच एक कारखाना अशा पद्धतीने त्यांनी काम करावं की जेणेकरून पुढे भविष्यामध्ये हा जो थांबलेला कारखाना आहे तो पुनश्चेतन करण्यासाठी सर्वांनी मन लावून त्या ठिकाणी काम करावं असं मी सर्व संचालक मंडळांना विनंती करतोय. आमच्याकडून सुद्धा जे जे काय मदत आहे ती आम्ही मदत करायला तयार आहे. एकंदरीत आमच्या तालुक्यामध्ये, फक्त खानापूर तालुक्यामध्ये जर अभ्यास केला तर हन्नेरड लक्ष टन मेट्रिक टन बाजार आहे त्याच्यात माझा अंदाज की आम्ही लैला शुगरला तीन ते चार लाख आणि आपल्या राणी शुगरला तीन ते चार लाख, उरलेले सगळा ऊस हा बाहेरच्या कारखान्यांना जातोय. त्याच्यासाठी चंद्रहास हट्टीहोळी साहेबांना मी विनंती करतोय, या माध्यमातून आम्ही राहणारच मदत करायला, परंतु आजची जी काय मॉडर्न टेक्नॉलॉजी आली कारखान्यामध्ये, त्या मॉडर्न टेक्नॉलॉजीचा उपयोग करून जो काही जुन्या पद्धतीच्या मशिनरी आहेत त्या संपूर्ण बाजूला काढून नवीन को जनरेशन, त्याच्यानंतर इथेनॉल आणि इतर जे घटक आहेत ते त्या ठिकाणी निर्माण करण्यासाठी नवीन असं आधुनिक कारखाना करण्यासाठी आम्ही तुम्ही प्रयत्न करूया असं मी सांगून त्या ठिकाणी येऊन आमचा तुम्ही सत्कार केला त्याच्याबद्दल तुमचे मी पहिल्यांदा आभार मानतोय. आणि असंच हे जे काय खानापूरचा जो दौडघोड आहे की आज खानापूर तालुका मागासलेला आहे मागासलेला आहे अशा भाषेमध्ये ज्यांनी कामं करून गेलेली माणसं सुद्धा तसंच म्हणतात. त्याच्यासाठी हा एक कुठेतरी जो आरोप आहे तो आम्ही फोडून काढूया आणि एकंदरीत तालुक्याचा सुद्धा विकास या फॅक्टरीच्या माध्यमातून प्लस अनएम्प्लॉयमेंट म्हणतो आपण, ती सुद्धा या दोन्ही कारखान्यामध्ये जास्तीत जास्त उपलब्ध करून देऊन लोकांना कामं देण्याचा प्रयत्न करूया असं मी या माध्यमातून सांगून या ठिकाणी तुम्ही सत्कार स्वीकारल्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन करतोय. ಎಲ್ಲರಿಗೂ धन्यवाद.
आज श्री मलप्रभा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या सर्व संचालक मंडळांचा सत्कार आपल्या खानापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार, त्याचबरोबर आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले या मलप्रभा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले श्री चंद्रा सट्टीहोळी साहेब, शंकर होळी साहेब, त्याचबरोबर इतर सर्व संचालक मंडळ आणि याच्यामध्ये आपले भारतीय जनता पार्टीचे खानापूर तालुका अध्यक्ष बसवराज सानिकोप साहेब, त्याचबरोबर विजय सानिकोप साहेब आणि बरीच अशी मंडळी, सर्वांनीच खूप मोठं कार्य त्या क- अ, संचालकांना निवडून आणण्यासाठी केलेलं आहे. कारण प्रत्येकाचं कार्य हे खूप महत्वाचं होतं. त्यामुळे ज्यांनी प्रत्यक्षात आणि अप्रत्यक्षात हे पॅनल निवडून देण्यासाठी सहकार्य केलेलं आहे त्यांचं या माध्यमातून आणि त्याचबरोबर या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलेत त्याबद्दल या ठिकाणी सर्वांचं धन्यवाद मानून आजचा हा सत्कार कार्यक्रम संपला असं मी सांगू इच्छितो.